मध्य रेल्वेतील मुंब्रा स्थानकाजवळ आज 9 जून रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भयंकर रेल्वे दुर्घटना घडली. दोन लोकल गाड्या एकमेकांजवळून जात असताना लटकलेले प्रवासी एकमेकांना घासले गेले. त्यामुळे 8 प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडले. या घटनेत आतापर्यंत 6 प्रवाशांचा मृत्यू झाला, तर 2 प्रवाशांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदर अपघात झाला तेव्हा सुरुवातीला पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती. मात्र पुष्पक एक्सप्रेसचा काहीही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली. कर्करोगावरील उपचारासाठी महागड्या समजल्या जाणाऱ्या किटुडा या औषधाचा किफायतशीर किमतीचा मार्ग भारतात सुरू होण्यासाठी एक नवीन करार झाला आहे. देशातील हैदराबाद येथील डॉक्टर रेड्डीज लॅबोरेटरीज आणि जैवतंत्रज्ञान क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती दिग्गज समजला जाणाऱ्या अल्बोटेक या दोन कंपन्यांमध्ये या औषधाचं समान परिणामकारक पर्यायी रूप व्यावसायिकदृष्ट्या बाजारात आणण्यासाठी करार झाला आहे. त्यामुळे कर्करोगावरील प्रभावी उपचारास स्वस्त होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. स्पेनच्या कार्लोस अल्कराजनं फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धेत सलग दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावलं. तब्बल 5.5 तास चाललेल्या अंतिम लढतीत कार्लोसनं टायब्रेकरवर इटलीच्या यानिक सिनरचा पराभव केला. आश्चर्याची बाब म्हणजे अंतिम फेरीमध्ये पहिले 2 सेट कार्लोसनं 4-6, 6-7 अशा फरकानं गमावले होते. एआयमुळे सुमारे 1,80,000 नोकऱ्यांवर गंडांतर येऊ शकतं असा अंदाज गेल्या काही अहवालांमधून व्यक्त करण्यात आलाय. यावर आता गुगलचे CEO Sundar Pichai यांनी मौन सोडलं असून एआय आणि नोकऱ्यांबाबत महत्वाचं विधान केलंय. भविष्यातील कामकाज अधिक वेगवान, प्रभावी आणि सर्जनशील होणार आहे. उलट नव्या तंत्रज्ञानामुळे रोजगार निर्मितीच होणार असल्याचं पिचाई यांनी म्हटलं आहे.